तारीख अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस, सकाळी सात वाजून दहा मिनिटं. मुंबईहून बारामतीला निघालेलं उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विमान अवघ्या छत्तीस सेकंदात जमिनीवर कोसळलं. पाच जण दगावले आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. राजकीय चर्चा सुरू झाल्या, कट कारस्थानाचे आरोप झाले. पण या सगळ्या गोंधळात एका गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागलंय, ती म्हणजे Black Box. तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असेल की हा Black Box सापडलाय, पण मग तपास पुढे का जात नाहीये? हा डेटा बाहेर का येत नाहीये? आपण सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की हा Black Box म्हणजे एक पेनड्राईव्ह किंवा मेमरी कार्ड आहे. एकदा लॅपटॉपला कनेक्ट केला की सगळा डेटा लागलीच बाहेर येईल. पण सत्य त्याहून दहा पट जास्त गुंतागुंतीचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी उलगडणार आहोत ज्या ऐकून तुम्ही थक्क व्हाल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला अशा एका डिझाईन एररबद्दल सांगणार आहे ज्यामुळे जगातील शेकडो विमाने एका झटक्यात जमिनीवर आली होती. या ब्लॅक बॉक्सबद्दलचा सर्वात मोठा गैरसमज म्हणजे याचं नाव Black Box असलं तरीही हा काळ्या रंगाचा नसून हा ठळक केशरी रंगाचा असतो. का? जेणेकरून समुद्राच्या तळाशी किंवा डोंगराच्या ढिगाऱ्यात तो शोधणं सोपं जावं. या डब्यामध्ये दोन सिस्टम असतात. पहिली Flight Data Recorder. हा विमानाचा फिटनेस ट्रॅकर आहे. यामध्ये विमानाचा वेग, उंची, त्याचबरोबर इंजिनची ताकद अशा हजारो गोष्टी एका सेकंदात रेकॉर्ड होतात. दुसरी जी सिस्टम आहे ती आहे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. हे सर्वात महत्त्वाचं, कारण यात पायलटचे शेवटचे शब्द, विमानाचे अलार्म्स आणि त्याचबरोबर पायलटच्या श्वासाची गतीही रेकॉर्ड होते. तुम्हाला वाटेल हे प्रोसेस तर खूप सोपं आहे, सरळ सरळ हा डेटा डिकोड करा, ऐका आणि सांगा. पण हे खरंच इतकं सोपं आहे का? हा data M P three format किंवा एक्सेल फाईलमध्ये नसतो, तर तो असतो बायनरी कोड्समध्ये, म्हणजे झिरो आणि एकमध्ये. तो वाचण्यासाठी त्या विमान कंपनीचे काही विशिष्ट सॉफ्टवेअर लागतात. हे सॉफ्टवेअर कोणालाही दिले जात नाही. समजा एखादा अपघात इतका भीषण झाला आहे की विमान जळून पूर्णपणे खाक झालं आहे, तरीही हा Black Box जळत नाही, कारण तो जवळजवळ अकराशे सेल्सिअस इतकं तापमान सोसू शकतो.
पण कधीकधी याच्या आतल्या चिप्स जळून खराब होतात. अशा वेळी सायंटिस्ट मायक्रोस्कोप खाली या चिप्सची सर्जरी करतात. एक छोटी चूक आणि सगळा पुरावा कायमचा नष्ट. म्हणूनच यातील डेटा काढायला आठवडे लागतात आणि किंबहुना महिनेसुद्धा. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या केसमध्ये Black Box सापडूनही सस्पेन्स का आहे? याचं मुख्य कारण आहे इंटरनॅशनल प्रोटोकॉल्स. तपासाच्या मध्ये जर अधिकाऱ्यांनी काही विधान केलं तर यामध्ये जर पायलटकडे बोट दाखवलं आणि काही तांत्रिक बिघाड निघाला तर पायलटची संघटना सरकारवर कोट्यावधींचा दावा ठोकू शकते. जर विमानामध्ये दोष निघाला तर विमान बनवणाऱ्या कंपनीचे शेअर्स हे काही सेकंदात मातीमोलाचे होतात. एअरबस किंवा बोईंग सारख्या कंपन्यांचे करोडो डॉलर्स धोक्यात येतात. अजितदादांच्या केसमध्ये तपास आत्ता सी I डीकडे आहे आणि हे तांत्रिक नाही तर पॉलिटिकल अँगल तपासण्यासाठी आहे. पण तांत्रिक सत्य मात्र फक्त आणि फक्त हा ब्लॅक बॉक्सच सांगू शकतो. आज दोन हजार सव्वीसमध्ये आपण फाईव्ह जी वापरतो, ए आय वापरतो, मग अशा काळात सुद्धा हा ब्लॅक बॉक्सचा डेटा रिअल टाईममध्ये जमिनीवर का मिळत नाही? नेहमी विमान पडण्याचीच वाट का पाहायची? याला म्हणतात स्ट्रीमिंग Black Box. पण यात दोन अडथळे आहेत. पहिला खर्च, कारण हजारो विमानांचा एवढा मोठा डेटा सॅटेलाईटने पाठवणं खूप महागडं आहे. आणि दुसरा हॅकिंग. जर डेटा हवेत ट्रान्सफर होत असेल तर तो हॅक करून विमानाचा ताबा घेता येईल का, ही एक मोठी भीती आहे. या सर्व प्रकरणाचं सत्य हे आहे की एखाद्या विमान अपघाताचा तपास हा एखादा चित्रपट नाही, तर ही एक अत्यंत संयमी आणि काळजीपूर्वक राबवली जाणारी प्रक्रिया आहे. अजितदादांच्या केसमध्ये जोपर्यंत फायनल रिपोर्ट येत नाही तोपर्यंत सर्व काही फक्त तर्क आणि वितर्क आहेत. तुम्हाला काय वाटतं की खरंच हे प्रोसेस इतकं कॉम्प्लिकेटेड आहे की विमान कंपनी जाणीवपूर्वक हा डेटा उशिरा बाहेर काढतात? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.